वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायच माझ्या फाटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. कान्या काट्यात वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्यात काट्या कुट्यात काट्या कुट्यात लाई तिचं मानत नसे पाय, त्याला मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या मागे धुन, बास झाला शिक्षण आता होऊ दे काम. शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तेव्हा मला मास्तर मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. दारू पिऊन मायल मारी तवा माझा बाप, थर थर कापे आणि लागे तिला ताप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यात भरल्या डोळ्यात भरल्या डोळ्यात कवा पाहिन दुधावरची साय, तवा मले साई मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. ग म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माता करावा तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.